नमस्कार, मी दिनेश. गणेशोत्सवादरम्यान मला पुण्यातील अशा एका मंडळाला भेट देता आली, ज्यामुळे हिंदुस्थानातील सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि ते मंडळ म्हणजे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट. तांबडी जोगेश्वरी मंडळाच्या डाव्या बाजूकडील छोट्याशा रस्त्याने तेथे निघालो. त्या रस्त्याने 2 मिनिटं चालत आल्यावर भाऊ रंगारी मंडळापाशी पोहोचलो, जेथे गणपती बाप्पा विराजमान आहेत. त्यासमोरच श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांचा पुतळा पाहायला मिळतो. त्यांचा आशीर्वाद घेऊन मग गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी निघालो. आतमध्ये आकर्षक सजावट केलेली आहे आणि त्या मधोमध गणपती बाप्पांची अनोखी मूर्ती पाहायला मिळते. एका राक्षसाचा वध बाप्पा करीत आहेत, म्हणजे त्या काळी राक्षसाला इंग्रजांच्या रूपाने दर्शवलेलं होतं. गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन मग या मंडळाचे अध्यक्ष आणि खुद्द भाऊसाहेब रंगारी यांचे वंशज श्री संजीव जावळे यांच्याकडून काही माहिती जाणून घेतली.
लोकांना एकत्र आणण्याकरता, इंग्रजांविरुद्ध लढण्याकरता ते एक माध्यम शोधत होते. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की जर का आपण सार्वजनिक गणपती उत्सव चालू केला, त्या निमित्ताने आपण लोकांना एकत्र आणू शकतो.
माहिती जाणून घेतल्यानंतर या ट्रस्ट मार्फत माझा सत्कार करण्यात आला. त्या बाजूला श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांचा वाडा आहे. अस्सल पुण्याची ओळख जपणारा हा वाडा आहेच, परंतु खूप साऱ्या क्रांतिकारकांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे पवित्र स्थान आहे. या वाड्यात खूप साऱ्या गुप्त जागा, हत्यारं, ऐतिहासिक वास्तू आहेत.
ह्या वाड्यात भाऊसाहेब रंगारी राहायचे आणि इकडे पहा तर ही वायर अशी गेलेली आहे. हे पूर्वी सेंट्रल लॉकिंग सिस्टम होतं की एका वेळेला तीन दरवाजे बंद व्हायचे. भाऊसाहेब रंगारी यांच्या टीममधलं कोणी आलं आणि आतमध्ये राहते अशी हिडन की तो दरवाजा उघडू शकत असेल.
तुम्हाला सुद्धा श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ट्रस्टचा गणपती वाडा याबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्यायची असल्यास त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या Dinesh Navle या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल.